धनंजय मुंडेंकडूनच कराडच्या एन्काउंटरची ऑफर होती असा खळबळजनक दावा करण्यात आलाय आणि दावा केलाय निलंबित पोलीस निरीक्षक रणजीत कासलेनं. धनंजय मुंडेंनाच वाल्मिक कराड नको होते असं कासले म्हणालाय. तर पोलिसांनी मला पकडून दाखवावं, कासलेचं पोलिसांना खुलं चॅलेंज आता पाहायला मिळत आहे. बीडमध्ये रणजीत कासलेवरती ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झालाय आणि त्यानंतर आता त्यानं थेट पोलिसांना खुलं चॅलेंज दिलंय की मला पकडून दाखवावं.
एन्काउंटर कुणी करण्याचा प्रयत्न केला आणि कुणी केला स्पष्ट सांगतो, आज असाही गुन्हा दाखल झालाय. ते धनंजय मुंडेंनाच नको होते वाल्मिक कराड, कारण त्यांची काही अंडी पिल्ली ते बाहेर काढणार होते आणि त्यांचा संबंध आला असता 302 मध्ये आणि आज ते आरोपी झाले असते किंवा होणारी नाहीत कदाचित. त्यांना खूप सपोर्ट आहे आपले महाराष्ट्राचे गृहमंत्री आणि CM Fadnavis साहेबांचा सपोर्ट आहे, ते होणारी नाही त्यांना. महाराष्ट्र पोलिसांना ओपन चॅलेंज देतो की त्यांनी मला पकडून दाखवावं. मित्रांनो, मी सायबरमध्ये काम केलेलं आहे आणि 20 वर्ष पोलीस डिपार्टमेंटमध्ये काम केलेलं आहे. तर किती टीम पाठवू द्या, 3 नाही 4 नाही 10 टीम पाठवू द्या, मी भेटणार नाही. मी रोज 2 गाड्या चेंज करतो, इथून पुढे 2 कार्ड, 2 मोबाईल, 2 IMEI सगळे चेंज करणार, 2 स्टेट बदलणार इथून पुढे. तर मित्रांनो, मला पकडून दाखवायचा प्रयत्न या गव्हर्नमेंटने करायचा आणि मग बघायचं.